तर दरम्यान जरांगेंच्या भूमिकेकडे सगळ्यांचं लक्ष असतानाच चंद्रशेखर बावनकुळे यांनी काय म्हटले पाहूयात.
माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि सरकारने यापूर्वीच आपला सर्वांना सांगितलं आणि महाराष्ट्रालाही सांगितलं आहे की आंदोलन करण्याचा अधिकार सर्वांनाच आहे, आंदोलन करण्याकरता कुणाची ना नाही, परंतु हिंदूच्या अत्यंत महत्त्वाचा आणि प्रत्येक घरी साजरा होणारा दीपावलीसारखा सण हा गणेशोत्सव आहे आणि अशा सणामध्ये मुंबईमध्ये तर प्रत्येक घरोघरी प्रत्येक चौका चौकात हा सण साजरा होतो. अशावेळी मुंबईची कायदा व्यवस्था बिघडू नये म्हणून, राज्याची कायदा व्यवस्था बिघडू नये म्हणून चार दिवस आंदोलन उशिरा करता आलं असतं, एवढंच सरकारचं म्हणणं होतं.
एकीकडे आपण बघतोय कशा पद्धतीनं ही भूमिका मांडलेली आहे आणि प्रतिक्रिया दिलेली आहे बावनकुळे यांनी. तर दुसरीकडे मुंबईमध्ये आगेकूच करत जरांगे पाटील हे दाखल होणार आहेत आणि त्यासाठी प्रशासन सुद्धा सज्ज आहे. आझाद मैदानावरती सुद्धा कशा पद्धतीनं पोलिसांची तयारी आहे ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय. सध्या आपण थेट जाणार आहोत आझाद मैदानच्या परिसरामध्ये. आझाद मैदान या ठिकाणी आमची प्रतिनिधी जुई जाधव आपल्या सोबत आहे. जुई, कशा पद्धतीनं प्रशासनाची तयारी पाहायला मिळते आहे आझाद मैदानात?
अगदीच प्रज्ञा, आपण पाहतोय उद्या मराठा नेते मनोज जरांगे पाटील मुंबईच्या याच आझाद मैदानावर दाखल होणार आहेत आंदोलन करण्यासाठी आणि त्यांच्यासोबत एक मोठा फौजफाटा घेऊन ते निघाले आहेत. मात्र त्याआधी आपण पाहतोय आझाद मैदान पोलिसांमध्ये पोलिसांची एक परेड सुरू आहे. पोलीस इथे तयारी करत आहेत, सराव करत आहेत कशा प्रकारे उद्या आपण इथे सुरक्षा तैनात करू शकतो, कारण का मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत एक मोठा फौजफाटा मुंबईच्या दिशेने रवाना झाला आहे आणि आज रात्री ते मुंबईत दाखल होणार आहेत आणि त्यामुळे पोलिसांचा इथे मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. केवळ स्थानिक पोलीस नाही तर आपण जर पाहिलं तर मग रॅपिड ॲक्शन फोर्स देखील इथे तैनात करण्यात आला आहे. रॅपिड ॲक्शन फोर्सचं काम काय आहे तर जर दंगलसारखी सदृश्य परिस्थिती निर्माण झाली तर रॅपिड ॲक्शन फोर्स इथे कामी येतं. मात्र आता प्रशासन सज्ज झालं आहे. उद्या केवळ पाच हजार लोकांना इथे परवानगी देण्यात आली आहे या आझाद मैदानावर आंदोलन करण्यासाठी. मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत सकाळी नऊ वाजल्यापासून ते संध्याकाळी सहा वाजल्यापर्यंत ही वेळ आहे. मात्र त्याआधी राज्य सरकारकडून मनोज जरांगे पाटील यांच्याकडे कोणी जातंय का बातचीत करण्यासाठी, का मनोज जरांगे पाटील गेल्या प्रमा गेल्या वर्षीप्रमाणे जसं नवी मुंबईला येऊन थांबले होते तसंच ते यंदा देखील आपला मोर्चा मध्येच थांबवतायत का, का मुंबईकडे येण्याचा निर्धार कायम ठेवतायत का, हे देखील पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. मात्र प्रशासन आता पूर्णपणे सज्ज झाले आणि आपण तयारी देखील इथे पाहिली आहे. प्रज्ञा.
अगदी नुकतीच पत्रकार परिषद पार पडली जुई. स्वतः जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे की आता कुठे थांबणार नाही, थेट आझाद मैदानाला जाणारच हा निर्धार त्यांनी व्यक्त केलेला आहे. आता त्यांनी एक प्रकारे त्यांच्या कार्यकर्त्यांनाही सूचना केल्या आहेत की पाच पाच हजार जर बसायची परवानगी दिलेली आहे तर थोडे पुढे थोडे मागे असं राहत तुम्ही आंदोलन करा, पण आंदोलन हे होणारच. उप जे उपोषणाचं हत्यार त्यांनी उपसलेलं आहे ते मात्र उपसलं जाणारच आहे, मात्र कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही याची काळजी त्यांच्याकडनं घेतली जाणार आहे. आता खरी जबाबदारी प्रशासनाची आहे. पोलीस प्रशासन किती सज्ज आहे, किती वेगळा ताफा किंवा वेगळी कुमक ही मुंबईमध्ये मागवण्यात आलेली आहे का?
प्रज्ञा, आपण जर पाहिलं तर मग स्थानिक पोलीस इथे जे आहे ते तर तैनात आहेतच, मात्र सध्या जर आपण पाहिलं तर मग गणेशोत्सव सुरू आहे. मुंबईमध्ये गणेशोत्सव हा सण फार मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो आणि त्यासाठी देखील हजारोच्या संख्येने पोलीस तैनात केले गेलेले असतात. लालबाग परिसर असेल, लालबाग परळ या परिसरांमध्ये, मात्र त्या व्यतिरिक्त तिथले जे अतिरिक्त पोलीस फोर्स आहे त्यांना आझाद मैदानाकडे वळवण्यात आलं आहे. त्यासोबतच जसं मी मगाशी उल्लेख केला की रॅपिड ॲक्शन फोर्स हे देखील मागवण्यात आलं आहे. रॅपिड ॲक्शन फोर्स हे बाहेरून मागवलं गेलं आहे, जेणेकरून जर दंगलसारखी परिस्थिती झाली तर रॅपिड ॲक्शन फोर्स तिथे तैनात होईल आणि त्यांची जी काही पुढची कारवाई आहे ती केली जाईल. त्यासोबतच सी आर पी एफचे जवान आहेत, असे जे अतिरिक्त अधिकारी आहेत त्या अतिरिक्त अधिकाऱ्यांना पोलीस फोर्सना इथे आणण्यात आलं आहे आणि जे सगळे गणेशोत्सवासाठी देखील तैनात झाले होते त्यांना देखील इथे वळवण्यात आलं आहे. त्यामुळे निश्चितच एक मोठा फौज फाटा Manoj Jarange Patil यांच्या उद्याच्या आंदोलनासाठी इथे तैनात करण्यात आला आहे. Manoj Jarange Patil हे मुंबईतला येतच आहेत, मात्र त्यांच्यासोबत त्यांचा देखील एक मोठा फौजफाटा आहे. हजारोच्या संख्येने त्यांच्यासोबत त्यांचे कार्यकर्ते आहेत आणि त्यामुळे त्यांच्यासाठी इथे देखील पोलीस त्याच किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त बळाने इथे तैनात करण्यात आले आहेत. बाहेरून देखील अतिरिक्त पोलीस मागवण्यात आला आहे. फोर्सेस ज्या आहेत त्या विविध इथे तैनात करण्यात आल्या आहेत. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तुमच्याकडनं प्रत्येक अपडेट घेत राहणारच आहोत जुई. मात्र सध्या आपण बघतो की ज्या पद्धतीनं आता सध्या हा पोलीस फौजफाटा तैनात आहे तो बघता अजून काही फौजफाटा हा कदाचित मुंबईमध्ये दाखल होतो का येत्या काळामध्ये पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण प्रचंड मोठ्या प्रमाणात इथे जनसमुदाय एकत्र येईल, मात्र कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही याची काळजी घेतली जाईल असं स्वतः Manoj Jarange Patil यांनी म्हटलेलं आहे. पुन्हा एकदा त्यांनी आवाहन केलेलं आहे, तुम्हाला संधीचं सोनं करण्याची अर्थातच एक मोठी आणि नामी अशी ही संधी येते आहे. मराठ्यांची मन जिंकायची ही मोठी संधी आहे. मरेपर्यंत मराठा तुमचे उपकार विसरणार नाही, तुम्ही काही आमचे शत्रू नाही असं म्हणत जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा फडणवीसांनाच उद्देशून भाष्य केलेलं आहे. शिवनेरीवरनं आम्ही शब्द देतोय, तुम्ही आमचा सन्मान करा, अपमान करू नका असंही त्यांनी म्हटलेलं आहे.